नुकतेच मुंबईमध्ये जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला आरक्षण भेटावं, मराठा आणि कुणबी एकच आहे अशा पद्धतीची त्यांनी भूमिका सरकारकडे मांडलेली आहे आणि आरक्षण भेटल्याशिवाय मी इथून उठणारच नाही आहे, भले तुम्ही गोळ्या घाला, अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी या दरम्यान केलेलं होतं. आणि मुंबईची परिस्थिती आटोक्याबाहेर जातली की चालली की काय असं वाटत असतानाच सरकारने तोडगा काढला आणि जरांगे यांच्या मागणीप्रमाणे थोड्याशा एक दोन अटी बाजूला राहिल्या असतील, मात्र GR काढला आणि तो GR पाहून मग जरांगे पाटील यांनी उपोषण माघारी घेतलं आणि मुंबई रिकामी केली असं म्हटलं तरी चालतंय. म्हणजे फक्त मराठा समाज गेला आणि मग मुंबई फुल झाली असं नव्हतं. हा वेगळा विषय आहे की UP बिहारमधून पण खूप सारे लोक येतात आणि मुंबईमध्ये राहतात, मुंबईची गर्दी वाढवतात. मात्र GR अशा पद्धतीने काढला गेला आहे असं अनेकांचं म्हटलं आहे की ते समजण्यासाठी आता बराच कालावधी जाणार आहे. म्हणजे GRमध्ये नेमकं या मागणी मान्य झाली की नाही झाली, झाली तर कशी झाली. बरेच जण यावर म्हणतात की सरसकट आरक्षण या पद्धतीची मागणी या GRमधून मान्य झालेली आहे आणि यामुळे OBC समाजाला आरक्षणाचा धोका निर्माण होऊ शकतोय. तर काही जणांनी म्हटले की याच्या आधारे एकही जातीचं प्रमाणपत्र निघणार नाही आणि जरांगे पाटील यांना वेड्यात काढलेलं आहे. म्हणजे दोन भूमिका ठाम वेगवेगळ्या पद्धतीची माणसं व्यक्त करतात आणि नेमका GR काय आहे हे परत एकदा सामान्य नागरिक डबल डबल वाचून बघतात, कारण सोशल मीडियाच्या माध्यमातून फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, खूप साऱ्या गोष्टी आहेत त्या प्रत्येकापर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि नेमका या GRचा अर्थ काय आहे हे थोड्या दिवसात स्पष्ट होईल.